आहे. या तिन्ही गोष्टीच्या वरती आम्ही विजय प्राप्त केला की सच्चिदानंदाची प्राप्ती आम्हाला होते, म्हणजे भगवंताची प्राप्ती होते, आम्हाला देवाची प्राप्ती होते. अहो, संतांना देवाची प्राप्ती झाली म्हणून त्यांच्या पाहण्यामध्ये आणि आमच्या पाहण्यामध्ये बदल आहे. संतांनी भगवंताला पाहिलं, पाहिल्यानंतर त्यांना भगवंताचं रूप आवडलं, आवडला परमात्मा त्यांना, आणि इतका आवडला की समाधान होईपर्यंत आवडला, इतकं सुख मिळालं की समाधान होईपर्यंत सुख मिळालं. आम्हाला देव आवडतो, देव आवडतो. देव आम्हाला किती आवडतो आम्ही सांगू शकत नाही, कारण आम्हाला देव आवडतो पण आम्हाला म्हणावंसं सुख मिळत नाही. देवाला पाहिल्यानंतर समाधान होईपर्यंत आम्हाला सुख मिळत नाही, कारण संतांच्या पाहण्यामध्ये दिव्य दृष्टी आहे संतांची, आमची दृष्टी ही सामान्य दृष्टी आहे. म्हणून संतांच्या पाहण्यामध्ये आणि आमच्या पाहण्यामध्ये हाच फरक आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता जगद्गुरु तुकाराम महाराजांनी पांडुरंग परमात्म्याला पाहिलं आणि पाहिल्यावर म्हणाले, देवा तुला पाहिलं आणि मला काय झालं, सुख झालं. बघा, आम्ही काय करतो की प्रपंचामध्ये सुख शोधतो. संसारामध्ये, ह्या प्रपंचामध्ये अहो सर्व सुखाचा हा काय झालेला आहे, जन्म असाच अंत गेला आहे आशेवरती, पण आम्हाला सुख बघायला मिळत नाही. म्हणजे समाधान होईपर्यंत सुख आयात आम्हाला.